लोकसभेच्या जागेचा तिढा असताना सोमवारी अचानकपणे शरद पवार यांनी पार्थ यांचं नाव जाहीर केलं. त्यानंतर संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या गोटामध्ये कही खुशी कही गम पाहायला मिळालं. तर दुसरीकडे कोणीही उमेदवार असला तरी मी माझ्या कामाच्या जोरावरच विजय मिळवेन असा विश्वास श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला आहे.
गेल्या कित्येक दिवसांपासून मावळ लोकसभेच्या जागेवर कोणाला निवडणूक रिंगणात उतरवायचं याची चाचपणी सुरू होती. त्यातच शरद पवार यांनी माढ्यातनं निवडणुकीला माघार घेतली आणि एक प्रकारे त्यांच्या नातवाला ग्रीन सिग्नल दिला. आता पार्थ पवार मावळ लोकसभेच्या रणभूमीत उतरणार. त्यामुळे आता मावळ लोकसभा मतदारसंघात प्रत्यक्षात श्रीरंग बारणे विरुद्ध पार्थ पवार अशी लढत पाहायला मिळणार. पवारांच्या या निर्णयामुळे मावळमधील अनेक इच्छुकांवर आता नाईलाजास्तव पार्थ पवार यांच्यासाठी काम करण्याची नामुष्की ओढवली आहे. त्यामुळे चालणाऱ्या उलटसुलट चर्चांना पूर्णविराम मिळालाय.
माझा नातू हा पार्थ पवार, त्याच्या संबंधीचा आग्रह, आम्हाला हाच उमेदवार पाहिजे अशा प्रकारचा आग्रह माझ्याकडे येऊन धरलेला होता आणि या नव्या पिढीच्या उमेदवाराला पुढे केलं होईल असा विश्वास आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा वाटतो.
एकीकडे पार्थ पवारांची उमेदवारी जाहीर झाली असताना आता श्रीरंग बारणेंनीही कंबर कसली. गेल्या पाच वर्षांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या युतीवर लोकांनी विश्वास दाखवला. त्या परिसरात कोट्यावधी रुपयांची कामे करून घेतली. त्यामध्ये विमानतळ असेल किंवा नसेल त्या दोन्ही ठिकाणी मी यशस्वी झाल्याचं बारणे यांच्याकडून सांगण्यात येत आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून सर्वसामान्य जनतेशी बारणेंची नाळ जोडली गेली. त्याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजप सेनेचे आमदार असल्यामुळे आपणच विजयी होऊ अशी भावना श्रीरंग बारणेंनी व्यक्त केली.
पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी मला या मतदारसंघातून कामाला लागण्याच्या संदर्भामध्ये तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहे आणि गेले पाच वर्ष या मतदारसंघामधून लोकप्रतिनिधीमधून सर्वाधिक जनतेमध्ये राहून, लोकांमध्ये राहून, सर्वाधिक संपर्क ठेवून केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना सर्वसामान्य माणसापर्यंत, मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि मग संपर्क ठेवणारा लोकप्रतिनिधी आणि कोणत्याही प्रकारामध्ये वादामध्ये न पडता जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्थान मी निर्माण केलेलं आहे.
असं असलं तरी दुसरीकडे अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार निवडणूक रिंगणात आहे. त्यामुळे अनेक जणांशी अजित पवारांचे असलेले संबंध आणि शरद पवारांचा नातू यामुळे ही लढत आता चांगलीच प्रतिष्ठेची होणार यात काही शंका नाही. तर दुसरीकडे श्रीरंग बारणे यांनाच विजयी करण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी देखील कामाला सुरुवात केली. श्रीरंग बारणेंना लीड देऊन युतीचा धर्म निभावू असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
गेली पाच वर्षाचा आपले खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांचा जर कार्यकाळ पाहिला तर त्यांनी पूर्णपणे त्यांच्या पदाला न्याय दिलेला आहे. त्यांनी सतत या मावळ मतदारसंघासह संपर्क ठेवलेला आहे आणि चांगल्या प्रकारचं काम त्यांनी मावळमध्ये केलेलं आहे.
पार्थ पवार यांच्यासाठी उमेदवारी मागे घेतल्याचं पवारांनी सांगितलं असलं तरी या मतदारसंघांमध्ये शरद पवार यांना लक्ष घातल्याशिवाय पर्याय नाही, हे तितकंच खरंय. त्यातच त्यांच्यासमोर राष्ट्रवादीतील अंतर्गत गटबाजी रोखण्याचं एक मोठं आव्हान असणार आहे. त्यात त्यांना यश आलं आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जर युतीचा धर्म निभावला तर पार्थ आणि श्रीरंग बारणे यांच्यात काट्याची टक्कर झाल्याशिवाय राहणार नाही. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Chinchwad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.